माळेगाव यात्रे सुरुवात खंडोबाच्या दर्शनासाठी अलोट गर्दी यळकोट यळकोट जय मल्हारच्या जयघोष्णने परिसर दुमदुमला दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून प्रसिद्ध असलेल्या नांदेड जिल्ह्यातील माळेगावच्या यात्रेला आजपासून सुरुवात झालीय नांदेड लातूर परभणी जिल्ह्यातील सीमेवर भरणाऱ्या या, या यात्रेत लाखो भाविक सहभागी झाले आहेत खंडोबाच्या दर्शनासाठी आणि पालखी मिरवणुकीत सामील होण्यासाठी आज भक्तांनी मोठी गर्दी केली होती पाच किलोमीटरच्या परिसरात ही यात्रा भरत असून देशभरातील व्यापारी यात्रेत सामील होतात सुई पासून ते उंटापर्यंत सर्व काही यात्रेत मिळते म्हणूनच यात्रा प्रसिद्ध आहे यंदा पाच जानेवारी पर्यंत ही यात्रा चालणार आहे या ठिकाणी जात असताना त्याचा जा मुक्काम त्या माळेगाव शेजारी असा जो ती खंडोबाचं तीर्थक्षेत्र आहे या ठिकाणी तलाव आहे त्या तलावाच्या काठावर याचा मुक्काम पडला आणि मुक्काम पडला असताना त्याला संध्याकाळी एक दृष्टांत झाला की या तांदळाच्या गोलीमध्ये एक शिवलिंग आहे आणि या शिवलिंगाची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा करा तो तो व्यापारी सकाळी उठला त्याला वाटतं रात्री आपल्याला स्वप्न पडलं आहे तो तांदळाची गोणी उतरायला गेला होता परंतु त्याला ती तांदळाची गोळी उचलत नव्हती मग त्याला आठवलं की आपल्या रात्री काहीतरी या ठिकाणी दृष्टांत झाला आहे आणि मग ती तांदळाची गोळी या ठिकाणी त्यांनी त्यांनी उघडून बघितली तर त्यामध्ये खरोखरच शिवलिंग होतं आणि त्या त्यावेळेस मग या ठिकाणी येऊन या शिवलिंगाची प्राण प्रतिष्ठा केलेली आहे हा खंडोबा म्हणजे महादेवाचाच अवतार आहे हा अशा प्रकारची अख्यायका या ठिकाणी सांगितली जाते ही काही यात्रा आता जी आहे चारशे वर्षापूर्वीचा व्यापारी या ठिकाणी मुक्कामी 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 किती वर्षाची परंपरा आहे यात्रे वर्षा वर्षा या यात्रेला खूप वर्ष आम्हीपासून शेकडो वर्षाची परंपरा आहे या ठिकाणी आणि ही यात्रा अगोदर एक एक महिना चालायची कारण पहिले दळणवळणाची सुविधा उपलब्ध नसल्यामुळे या ठिकाणी यायचे मुक्काम खूप दिवस करायचा अशा प्रकारची एक महिना यात्रा चालायची आत्ता सध्या देखील या आता जवळपास पंधरा ते वीस दिवस या क्षेत्रा सुरू अशा प्रकारच्या दवादमा लोकांना येणे जाणे या ठिकाणी वास्तव्य करणे सगळं आहे या ठिकाणी आमच्याकडे घोड्याचा व्यापार भरतो उंट्याचा व्यापार आहे गाडवाचा व्यापार आहे आणि अनेक अशा प्रकारचा पशूंचा असा बाजार या ठिकाणी आमच्या माळेगावामध्ये भरतो ज्यामध्ये कंदारी असतील देवणी जातीच्या गवळू असतील ते सर्व या ठिकाणी भरतात आणि या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी एक वैद्य लोकांचं एक जात पंचायती आपण ज्याला म्हणतो भटक्यांचं न्यायालय असं या ठिकाणी या माळेगावला महत्त्व आहे ज्याप्रमाणे आपल्या सेशन सेशन कोर्ट हायकोर्ट जग हायकोर्ट असतं सुप्रीम कोर्ट असतं जसं त्या जात त्या वर्ती लोकांचं हे माळेगावमध्ये आमचं एक हायकोर्ट आहे कारण या समाजामध्ये जे काही त्यांचे भांडणं होतील जे काही हत्या होतील जे काही किंवा कुणाला वाळीत टाकलं जातं आहे ते याच ठिकाणी आमच्या माळेगावमध्ये त्यांचे तंटे वगैरे पूर्ण मिटतात आणि विशेषतः या लोकांचे लग्न या ठिकाणी म्हणून आमच्या माळेगावमध्ये पार पडत असतात पूर्ण असा प्रकार मी इथं बाजूला दोन किलोमीटर गाव आहे अंडगाव म्हणून आहे माझं तर कुलदैवतच आहे आज जवळपास मी चाळीस वर्षापासून येतो आणि जवळपास वीस बावीस वर्ष झालं मी पालखी पण धरतो हा एक नवसाला पावणारा देव म्हणून ज जग जाहीर आहे आणि हा गरिबाचा पालखी शेतकऱ्यांचा सगळ्यांचाच हा देव आहे आणि सगळ्यांना सगळ्या गरिबोळ्यांचा सहकार्य करणारा पावणारा देव म्हणून याचं सहकार्य हां येतात या जवळपास चार राज्यातून लोकं येतात इथं कारण प्रत्येक समाजाची प्रत्येक म प्राण्यांची सुद्धा इथं प्रदर्शन होतं आणि जवळपास उंटाचं वगैरे राजस्थानमधून पण लोकं येतात घोड्यांसाठी सुद्धा जवळपास मध्य प्रदेशपासून पण लोक येतात इकडं इकडं कर्नाटक आहे तेलंगणा आहे जवळपास काही लोक तर तामिळनाडूमधून पण येतात ज्या लोकांचे हे आहेत आणि भाविकांना काय कुठे त्याचं सीमा नसती कुठल्या राज्यातून यायचं किंवा काय आहे ज्याला पाहणारा देव आहे तो येतो आणि नेत्य नियमाप्रमाणे एळ आमोशेच्या नंतरची ही यात्रा सुरू होत असते देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय डॉक्टर मनमोहन सिंग साहेब यांच्या दुःखदिंदामुळे जो दुखवटा जाहीर झाला त्यामुळं दुखवट्याचे सगळे दिवस सोडून उर्वरित काळामध्ये यात्रा पूर्ण होईल परंतु आज परमेश्वराची आणि मानकऱ्याची पालखी असते त्यामुळं ती पालखी नित्यनियमाप्रमाणे निघालेली आहे बाकीचे सगळे कार्यक्रम दोन तारखेपासून या ठिकाणी होती आणि यात्रा यात्रा निश्चितपणानं अतिशय चांगल्या पद्धतीने होईल तसे विलासराव देशमुख यांच्या कार्यकाळात या यात्रेला राजाश्रय प्राप्त होता मात्र आता त्यानंतर कुणी मुख्यमंत्री असतील किंवा महत्त्वाचे मंडळ असेल इकडं कोणी फिरताना दिसत नाही त्यामुळं राजाश्रय कमी झाला असं म्हणता येईल नाही असं नाही म्हणता येणार ना, ना, ना परंतु आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं कुलदैवत खंडोबा आहे आणि आदरणीय दादासाहेब म्हणजे दगडोजीरावजी देशमुख साहेबापासनं त्यांच्या वडिलापासनं त्या यात्रेमध्ये त्यांना निमंत्रण असो का नसो नित्य निमंत्री यायचे खंडोबाच्या आशीर्वादाने विलासरावजी देशमुख साहेब अनेक काळ माझ्या माहितीप्रमाणे सव्वीस का सत्तावीस खात्याचे मंत्री जे होते आणि राज्याचे आठ वर्ष मुख्यमंत्री होते त्याच्यामुळं सातत्यानं ती यायची आणि स्वाभाविक आहे की एका मोठा एखादा मोठा नेता जर येतो तर तिथे काहीतरी विकासाची चुनूक होऊ शकते किंवा विकासाची वाटचाल होऊ शकते याच धर्तीवर त्यांनी मी दोन हजार चारला आमदार झाल्याच्यानंतर साडेपाच कोटी रुपयाचा निधी पहिल्यांदा दिला आणि खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आणि यात्रेच्या विकासाचं खरी सुरुवात आदरणीय विलासराव देशमुख साहेबापासून झालेली व करी अर्थ ज्यांच्याकडे आहे त्या पक्षामध्ये आपण आहात यात्रेसाठी आता या पाच वर्षात काय मिळेल काय अपेक्षा नाही अपेक्षा आहे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना पण मी विनंती केली होती आणि आपल्याला आठवत असेल की मी दोन हजार चौदाच्या टर्मला आमदार असताना फडणवीस साहेबांनी इथे येऊन घोषणा केल्या आणि साडेसात कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी दिला आणि आता योगायोगाने मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत अर्थ खात्याचे मंत्री आहेत त्यामुळं दोघांकडेही प्रयत्न करून माळेगावच्या विकासासाठी मोठा निधी आणण्याचा माझा प्रयत्न राहणार